बांधवांनो नमस्कार. आज पुन्हा आपण एका नवीन विषय घेऊन नव्या पुस्तकावरती हा व्हिडिओ करतोय. मुळात त्यापूर्वी मी आपला काही सांगू इच्छितो की महात्मा ज्योतिबा फुले यांनी जी चळवळ सुरू केली होती ती सत्यशोधक चळवळ, आणि सत्यशोधक चळवळीने इथली ब्राह्मणी व्यवस्था, वैदिक व्यवस्था जी होती त्याच्या सांस्कृतिकरणाला गदागदा असे धक्के दिले आणि अनेक प्रश्न व्यवस्थेसमोर उभे केले. फातिमाबी शेख असतील, तानुबाई बिर्जे असतील किंवा इतरही महिला सत्यशोधक चळवळीनं, जशा ताराबाई शिंदे असतील, ज्या सत्यशोधक चळवळीच्या विचाराने प्रेरित झालेल्या होत्या, त्यांनी अनेक प्रश्न इथल्या व्यवस्थेला विचारले. तर यात सत्यशोधक चळवळीने अनेक लेखक, विचारवंत भविष्यामध्ये पुढे घडवले. या विचारवंतामध्ये धोंडीराम नामदेव कुंभार, धोंडीराम नामदेव कुंभार यांनी वेदाचार नावाने पुस्तक लिहिलं. तर या वेदाचारामध्ये वैदिक वर्णव्यवस्था ही बहुजनवादी, बहुजन समाजाला कशी नेस्तनाबूत करते किंवा पीडते अशा प्रकारची माहिती वेदाचारमध्ये दिली. हेच ते धोंडीराम कुंभार आहे ज्यांनी महात्मा फुलेंवरती हल्ला केला होता. नंतर हल्ल्याच्या नंतर ते सत्यशोधक चळवळीचा भाग झाले आणि त्यांनी सत्यधर्माची, महात्मा फुलेंनी दिलेल्या धर्माची धुरा हाती घेतली आणि त्या संबंधाचा विचार समाजामध्ये पेरण्यासाठी मदत केली. त्याचबरोबर दुसरं पुस्तक आहे ब्राह्मण आमचे पुढारी नव्हेत. ब्राह्मण आमचे पुढारी नव्हेत हा एक शोधनिबंध होता आणि ब्राह्मणी व्यवस्था की माझ्या घालमोड्या दादा, तुझ्या अनेक पिढ्याकडून माझ्या समाजाचं कुठलंही भलं झालं नाही आणि यापुढेही भविष्यात तुझं भलं होण्याची शक्यता नाही असा इशारा दिल्यानंतर अनेक अनुयायी त्या पद्धतीनं लिखाण केलं. त्याच पद्धतीने ब्राह्मण आमचे पुढारी नव्हेत हा 1920 साली गाजलेला हा शोध प्रबंध आहे. त्याकाळी महात्मा फुलेचे अनुयायी यांनी हे पुस्तक लिहिलं. आज ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. धन्यवाद.